या संजीवनी मॅडम, आपला परिचय द्यायचा आहे संपूर्ण गोल्डन स्टार फॅमिलीला.
मी संजीवनी स्वप्नील खामकर, पुसद येथून आहे सर.
यस, पुसद या ठिकाणाहून आहेत. आणि बाय बॅकग्राऊंड काय करता संजीवनी मॅडम आपण?
सर, मी एक अंगणवाडीवर टीचर आहे सर.
काय म्हणलात?
अंगणवाडी सेविका आहे सर मी.
अंगणवाडी सेविका आहेत. Yes. आणि या गोल्डन स्टार फॅमिली सोबत आपण कधीपासून जोडला गेला होता?
6 महिने झाले सर मला जॉईन होऊन.
6 महिने झाले. 6 महिन्यापूर्वी आपण काय काय चॅलेंजेस घेऊन या गोल्डन स्टार फॅमिली सोबत जोडला गेला?
सर, माझं वाढलेले वजन माझ्यासाठी चॅलेंज होतं सर आणि बॅक पेनचा त्रास होता मला खूप. त्यामुळे मी जॉईन झाले.
वाढलेलं वजन आणि त्यासोबत बॅक पेनचा त्रास होता. कधीपासून हा त्रास होता बॅक पेनचा?
सर, 4-5 वर्षापासून खूप त्रास होत होता. जेव्हापासून माझं सिझेरियन झालं तेव्हापासून जास्त त्रास होता मला.
ओके. आणि अजून काही चॅलेंजेस होते का या वाढत्या वजनामुळे आपल्याला?
धाप वगैरे लागायची सर चालताना, पायी चालू वाटत नव्हतं.
येस. धाप लागत होती, पायी चालू शकत नव्हत्या, अशी परिस्थिती झाली होती आणि वजन वाढलेलं होतं. एकंदरीत किती केजी वजन झालं होतं आपलं?
65 kg वजन होतं सर माझं.
65 kg. आणि त्या वाढलेल्या, काय म्हणलं?
हो सर. त्यामुळे टाचाचा त्रास व्हायचा सर, टाच दुखायची खूप.
टाच पण दुखत होती आपली.
हो सर.
येस, टाच दुखत होती, वाढतं वजन आणि त्याबरोबर बॅक पेनचा त्रास होता त्यांना बऱ्याच दिवसापासून. तर हा जो त्रास होता आणि हा कमी होण्यासाठी आपण काही प्रयत्न करत होतो का या गोल्डन स्टार परिवाराला जोडण्यापूर्वी?
हो सर, हॉस्पिटलला गेली होती मी वजन कमी करण्यासाठी, पण तिथे झालं नाही सर.
येस,
मग सरांनी सकस संतुलित आहाराबद्दल माहिती सांगितली, मग मी जॉईन झाले सर.
क्या बात आहे. आपल्याला सकस संतुलित आहाराबद्दल माहिती दिली आणि मग आपण जॉईन झालात. आपण अगोदर डॉक्टरांचा सल्ला घेतला होता वजन कमी करण्यासाठी, परंतु त्या ठिकाणी काही बदल झाला नाही असं सांगतायत संजीवनी मॅडम.
हो. नाही
मग या गोल्डन स्टार परिवारामध्ये जॉईन झाल्यानंतर आपल्यामध्ये काय बेनिफिट मिळाले, आता काय काय बदल झाले?
सर, माझं वजन कमी झालं आणि बॅक पेनचा जो त्रास होता तो पण कमी झाला सर.
ओके, वजन कमी झालं, बॅक पेनचा त्रास कमी झाला. टाच दुखत होती ती आता दुखते का?
नाही सर, दुखत नाही आता.
येस. किती केजी वेट लूज झालंय आपलं सध्या?
11 kg sir.
11 kg, 11 kilo वजन कमी झालंय. येस, 11 किलो वजन किती दिवसामध्ये कमी झाले?
हो सर. सुरुवातीच्या 3 महिन्यामध्येच कमी झालं सर माझं वजन.
सुरुवातीच्या 3 महिन्यामध्ये त्यांचा 11 kg fat loss झाले. आपण पाहू शकतो या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून संजीवनी खामकर मॅडम मध्ये कशा पद्धतीने बदल झालाय. या पद्धतीने त्यांच्या शरीरामध्ये चरबी साचलेली होती आणि आज अमेझिंग आणि पॉवरफुल असा त्यांच्यामध्ये ट्रान्सफॉर्मेशन झालेला आहे. 11 kg fat loss झाले. मॅडम, काय वाटतं जुन्या फोटोकडे पाहिल्यानंतर आपल्याला?
सर, मला जे जुने माझे ड्रेस दिले होते ते पण घालायला मिळत आहेत सर आता, त्यातच मी खूप आनंदी आहे सर.
जुने ड्रेस जे वापरायला जमत नव्हते कारण की वजन वाढलं होतं आणि वजन कमी असताना ते घेतले होते आणि ते आता वापरायला मिळत आहेत, कारण की पुन्हा आपण पहिल्या वजनावरती आलेला आहात आणि फिटनेस मध्ये आलेला आहात, त्यामुळे आपल्याला आनंद होतोय, पाहू शकतो. मग नुकसान झालं की मॅडम आपलं जे नवीन वजन वाढल्यानंतर ड्रेस घेतले असतील ते वापरता येत नसतील की?
नाही सर, नुकसान नाही झालं सर माझं, कारण माझं आरोग्य चांगलं झालं ना सर.
येस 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 येस, आरोग्य चांगलं झालं, हा बेनिफिट मिळालाय. हा बदल कशामुळे शक्य झाला असं वाटतं बरं आपल्याला संजीवनी मॅडम?
सर, सकस संतुलित आहारामुळे सर आणि वर्कआउट, कोचचं मार्गदर्शन.
येस येस येस, नक्की खूप खूप अभिनंदन. आपले कोच कोण आहेत?
Pradeep Sontakke sir.
Yes, Pradeep सरांच्या माध्यमातून संजीवनी खामकर मॅडम यांच्यापर्यंत आरोग्य गेलं आणि या आरोग्य गेल्यामुळं त्यांचा 11 kg fat loss पहिल्या 3 महिन्यामध्ये झालंय आणि त्याबरोबर त्यांचा बॅक पेनचा त्रास, टाचदुखीचा त्रास, धाप लागत होती, दम लागत होता, चालू शकत नव्हत्या, इथपर्यंत त्यांची परिस्थिती गेली होती. कारण का अंगणवाडी सेविका आहे, धावपळ असते आणि त्या जीवनशैलीमध्ये त्या त्रासलेल्या होत्या आणि 11 kg fat loss पहिल्या 3 महिन्यामध्ये कमी केले आणि आज अमेझिंग असा फिटनेस लेवल आपण पाहिला. तब्बल 1 तास आपण त्यांच्यासोबत वर्कआउट करतोय आणि त्याचं रहस्य त्यांनी सांगितलं की जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार, कोचचं योग्य मार्गदर्शन आणि डेली बेसिसवरती गोल्डन स्टार फॅमिली सोबत 20% वर्कआउट करतात, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये हा बदल झालाय. तर thank you madam, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला आणि या ठिकाणी मी डिस्क्लेमर देईल की संजीवनी खामकर मॅडमचा हा वैयक्तिक बदल आहे, व्यक्तिपरत्वे प्रत्येकामध्ये वेगळ्या प्रकारे बदल होऊ शकतो. Thank you madam, आपला अनुभव शेअर केला, परिचय दिला त्याबद्दल आणि आज अमेझिंग अशी वर्कआउट सर्व गोल्डन स्टार फॅमिलीला गाईड केली त्याबद्दल.
Thank you sir.